नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा राजपूत आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनल सहज शिकूया मराठीवरती. आज आपण शिकणार आहोत इयत्ता नववी मराठी अक्षरभारती या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक सात दिव्याच्या शोधामागचे दिव्य याचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय अभ्यास करण्याची सोपी पद्धत. ज्या वेळेला मी एखादा धडा लेसन शिकवून त्याचा व्हिडिओ टाकते तो व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे नीट पहा, तो धडा एकदा नीट वाचा आणि दिलेला स्वाध्याय स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि दुसऱ्या दिवशी मी स्वाध्यायाचा व्हिडिओ टाकतेच, त्यावेळेला तुम्ही जी उत्तरं लिहिलेली आहेत ती त्या व्हिडिओमधून चेक करा. अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर परीक्षेमध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, आकृतीबंध पूर्ण करा. एक, सर हॅफ्रे डेव्ही यांनी तयार केलेल्या दिव्याच्या मर्यादा. उत्तर लिहिताना एक लक्षात ठेवा, आपल्याला खूप पल्हाळ पाल्हाळ लावायचं नाहीये, मोठी मोठी उत्तरं लिहायची नाहीयेत, कमी शब्दामध्ये ते मुद्दा आपला मांडायचा आहे, म्हणून हे कमी शब्दामध्ये मी ही उत्तरं तुम्हाला दिलेली आहेत. पहा, दरवेळी कार्बनचे तुकडे जाळणे खर्चिक होते. दोन, त्यातून धोकादायक विषारी वायू निर्माण व्हायचा. तीन, प्रकाश जास्त वेळ टिकायचा नाही. चार, दिवा फार प्रखर होता. प्रश्न दुसरा, बांबूच्या निरनिराळ्या जाती गोळा करण्यात एडिसनच्या सहकाऱ्यांना आलेल्या अडचणी. एक, आफ्रिका खंडात हजारो मैल प्रवास. दोन, हिंस्र पशूंशी सामना. तीन, मलेरिया आजाराशी सामना. चार, पाण्यासारखा पैसा खर्च करावा लागे. पुढचा प्रश्न पाहूया, रिकाम्या जागा भरा. आता इथे मी तुम्हाला पूर्ण वाक्य लिहून दिलेलं नाहीये, फक्त उत्तर दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट हे आहे तुमचं टेक्स्टबुक आहे ना, त्याच्यातून तुम्ही ते वाक्य शोधा आणि त्याच्यातून हे उत्तर तिथे लिहून वाक्य पूर्ण करा. मी तुम्हाला वाचून दाखवते पहा. पहिलं वाक्य काय आहे, टिंबटिंब या दिवशी एडिसनच्या घराभोवती आकर्षक रोषणाई होती. मग उत्तर आहे एकवीस ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी या दिवशी एडिसनच्या घराभोवती आकर्षक रोषणाई होती. दुसरं वाक्य आहे, टिंबटिंब दिव्याच्या शोधाची बातमी जगभर पसरली. उत्तर आहे, वर्तमानपत्रातून दिव्याच्या शोधाची बातमी जगभर पसरली.
प्रश्न दुसरा, योग्य पर्याय निवड शोधून वाक्य पूर्ण करा. इथे पण तसंच आहे, रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि तुम्हाला पर्याय म्हणजे ऑप्शन दिलेले आहे, त्यातून योग्य ऑप्शन शोधून तुम्हाला उत्तर लिहायचे. पहिला वाक्य पाहूया. प्लेटिनमचा प्रयोग टिंबटिंब होता. तर उत्तर आहे महागडा. मग आपण वाक्य कसं लिहिणार? प्लेटिनमचा प्रयोग महागडा होता. दुसरं वाक्य आहे, फसलेल्या प्रयोगातूनही नंतर प्रयोग करणाऱ्यांचे टिंबटिंब वाचतात. तर काय वाचतात? श्रम. मग उत्तर कसं लिहिणार? फसलेल्या प्रयोगातूनही नंतर प्रयोग करणाऱ्यांचे श्रम वाचतात. <coughs> वाक्य तुम्हाला पूर्ण करून लिहायची आहे. पुढचा प्रश्न आहे, आकृती पूर्ण करा. पहा तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये एडिसनच्या व्यक्तिमत्वाचे गुणविशेष असं दिलेले आहे आणि खाली चार बाण दाखवलेत. त्या बाणांच्या खाली तुम्हाला ह्या चार गुण एडिसनचे लिहायचे आहेत. मी अशा पद्धतीने दिले. तर पाहूया आपण कोणते गुण आपण पाठ्यपुस्तकात पाहिलेले आहेत आपल्या धड्यामध्ये. पहिलं, कोणत्याही गोष्टीचा पाठपुरावा करणे. दोन, संकटांना तोंड देणे. तीन, उमेदीने नवीन प्रयोग करण्याची चिकाटी. चार, बुद्धिमत्ता. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्ये पुन्हा लिहा. आता इथे मी तुम्हाला फक्त <coughs> उत्तर दिलेली आहेत. जे अधोरेखित शब्द आहेत तुमच्या पुस्तकात टेक्स्टबुकमध्ये त्यांचं वचन बदलून ही वाक्य मी तुम्हाला दिली आहे. यहाँ पे बच्चों ध्यान में रखना, आपके टेक्स्ट बुक में जो सेंटेंस दिए हुए हैं उसका ये सिर्फ आंसर है, मैंने ऑलरेडी वो शब्द चेंज करके आंसर आपको लिख के दिए. आपण पहिले वाक्य पाहूया, मग हे उत्तर पाहूया. पहिलं वाक्य काय होतं? घराभोवती दिव्यांचा झगमगाट पाहायला सारे गाव लोटले. दिव्यांचा, मग ते अनेक वचन होतं, त्याचं एक वचन आपण केलं दिव्याचा. मग वाक्य कसं येणार? घराभोवती दिव्याचा झगमगाट पाहायला सारे गाव लोटले. दुसरं वाक्य काय होतं? कार्बनचा तुकडा जोडून प्रकाश तयार करण्याचे काम खर्चिक होते. तुकडा, त्याचं अनेक वचन झालं तुकडे. मग आता वाक्य काय? कार्बनचे तुकडे जोडून प्रकाश तयार करण्याचे काम खर्चिक होते. तिसरं वाक्य काय होतं आपलं? अमेरिकेच्या पोस्ट खात्याने दिव्याचे चित्र असणारी तिकिटेही प्रसिद्ध केली. तिकिटे अनेक वचन होतं, तर त्याचं एक वचन काय होणार? तिकीट. काय होणार त्याचं एक वचन? तिकीट. मग आता वाक्य कसं येणार? अमेरिकेच्या पोस्ट खात्याने दिव्याचे चित्र असणारे तिकीटही प्रसिद्ध केले. चौथं वाक्य काय आहे? फसलेल्या प्रयोगांची पद्धतशीर नोंद एडिसनने वहीमध्ये ठेवली. वहीमध्ये एक वचन आहे, मग त्याचं अनेक वचन काय होणार आहे?
वह्यांमध्ये. काय होणार त्याचं अनेक वचन? वह्यांमध्ये. मग आपलं वाक्य काय येणार? फसलेल्या प्रयोगांची पद्धतशीर नोंद एडिसनने वह्यांमध्ये ठेवली. आलं लक्षात? आता इथपर्यंत तुम्हाला मी उत्तरं लिहून दिलेली आहेत. पुढचा चौथा प्रश्न आहे स्वमत. स्वमतचा काय अर्थ होतो? तुमचं स्वतःचं मत. स्वमत का मीनिंग क्या होता है? आपको क्या लगता है वो आपको लिखना है. आता इथे काय दिलेलं आहे? पहिला प्रश्न, संशोधक होण्यासाठी तुम्ही स्वतःच्या व्यक्तिमत्वात कसे बदल कराल त्या आठ ते दहा वाक्यात लिहा. दुसरं आहे, विज्ञानात नवे शोध लावण्यासाठी फक्त बुद्धिमत्ता पुरेशी नाही, या मताशी आपण सहमत आहात का? आणि असल्यास किंवा नसल्यास तुमचे मत सकारण सांगा, योग्य कारणासहित तुमचं मत मांडायचंय. मग तिसरा प्रश्न आहे, तुमच्या मनात येणारा नवीन विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्ही कोणते कोणते प्रयत्न कराल? तर हे तुम्हाला स्वतः लिहायचंय, पण जर तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये लिहून देईल. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मला कमेंट करून सांगावं लागेल की मॅडम आम्हाला या तिन्ही प्रश्नांची उत्तरं लिहून द्या, मी तुम्हाला लिहून देईल. क्या करना है बच्चों आपको, ये स्वमत जो क्वेश्चन नंबर फोर है उसके आंसर अगर आपको चाहिए हो तो वो आंसर तो खुद के मन से आपको लिखने होते हैं, आपका मत वहाँ पे लिखना होता है. पर फिर भी अगर आपको आंसर मेरे तरफ से चाहिए होगा तो आप मुझे ज़रूर कमेंट करके बोलना कि टीचर इसके आंसर दो, मैं तुरंत नया वीडियो बना के ये तीनों क्वेश्चन के आंसर आपको दे दूंगी. आता मागच्या वेळेला मी तुम्हाला धडा शिकवताना सांगितलं होतं, आपण एक म्हण पाहिली होती धड्यामध्ये, हाताच्या कंकणाला आरसा कशाला. तर त्याचा अर्थ काय होतं, जे सरळ दृष्टीस पडतं त्यासाठी इतर वस्तूंची मदत घ्यायची नसते. म्हणजे जे सरळ दिसतंय त्याच्यासाठी इतर वस्तूंची मदत घ्यावी लागत नाही. Truth needs no evidence. अशाच प्रकारे काही काही कठीण शब्द पण जर तुम्हाला हवे असतील पाठ्यपुस्तकातले तर तुम्ही काय कराल, मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ते शब्दार्थ आणि मागच्या प्र-, स्वमतची उत्तरं लिहून दाखवेल. पण आधी तुम्ही मला कमेंट करून सांगा तरच मी उत्तरांचा व्हिडिओ तयार करेल. तर अशा प्रकारे आपला दिव्याच्या शोधामागचे दिव्य या पाठाचा स्वाध्याय देखील संपलेला आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय करत राहा, हसत खेळत अभ्यास करत राहा.